आज उमेदवारी अ, पक्षाकडे मागितली, काय सांगा?
Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी नानाभाऊ पटोले अध्यक्ष यांच्या आदेशाप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे भरण्याची तारीख दहा तारीख दाखवली होती, पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीने सांगितल्याप्रमाणे नांदेड दक्षिण सत्याऐंशी विधानसभा ह्या ठिकाणी मी पार्टीकडे काँग्रेस पक्षातर्फे विधानसभाचे उमेदवाराची मी मागणी केलेली आहे.
अ, तुम्ही केलेल्या विकासाचा भरोसा ठेवून पुन्हा एकदा निवडून देतील अशी आशा आहे.
मी दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं, त्या राहुलजी गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब यांच्या विश्वास ठेवून मी पाच वर्ष लोकांची सेवा केली, लोकांची कामं केली, विकासाची कामं केली आणि अनेक दोन वर्ष करोना होता, एक वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होतं, त्या माध्यमातून तळागाळापर्यंत काँग्रेस पार्टीचे काँग्रेसचे विचार मी या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या विचाराला धरूनच यावर्षीसुद्धा मी काँग्रेस पक्ष पक्षातर्फे तिकीट मागितलं आहे.
ओके. हिंदी देणे का?